मद्यपी पतीला सोडून दे, मी तुझ्याशी विवाह करतो असं आमिष दाखवून सात वर्ष एका तरुणीवर अत्याचार करणाऱ्या रोहित इंद्रेकर विरोधात पंधरा डिसेंबर रोजी जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणी पोलिसांनी रोहितला अटक केली आहे.
Kolhapur आतील मंगळवार पेठ इथं राहणाऱ्या एका विवाहितेचा पती दारूच्या आहारी गेलाय. त्यामुळे त्या महिलेचा पतीसोबत वारंवार वाद व्हायचा. दारूच्या व्यसनातून त्या विवाहितेच्या पतीनं जवाहरनगर परिसरातील रोहित इंद्रेकर या तरुणाकडे स्वतःची दुचाकी गहाण ठेवली होती. रोहितनं दुचाकी नेण्यासाठी तगादा लावला होता. त्यासाठी वारंवार घरी येणाऱ्या रोहितनं विवाहित महिलेशी ओळख वाढवली. दारुड्या पतीला सोडून आपल्यासोबत राहा असं सांगून त्यानं तिला लग्नाचं आमिष दाखवलं होतं. त्याला भुलून संबंधित विवाहिता दोन हजार सतरा पासून इंद्रेकर सोबत राहत होती. दोन हजार एकवीस मध्ये इस्पुर्ली गावात भाड्याच्या खोलीत त्यांनी आपला संसार थाटला. मात्र वारंवार विचारणा करूनही रोहित इंद्रेकरनं त्या महिलेशी विवाह करण्याचं टाळलं. त्यामुळं त्यांच्यात वाद होऊ लागला. अखेर रोहितनं आपण विवाह करू शकत नसल्याचं स्पष्ट केल्यानं संबंधित महिलेनं लग्नाचं आमिष दाखवून आपल्यावर अत्याचार झाल्याची तक्रार जुना राजवाडा पोलिसात दिली आहे. त्यानुसार रोहित इंद्रेकरला जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली आहे.